boxingday टेस्ट मॅचचा आजचा दुसरा दिवस आहे. हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. australia ने काल 6 बाद 311 एवढी धावसंख्या केलेली आहे. वास्तविक पाहता सुरुवातीला australia ने जो खेळ केला तो अतिशय आक्रमक केला, त्यामुळे दिवस अखेर australia अगदी मोजक्या म्हणजे 2-3 विकेटच्या मोबदल्यात प्रचंड धावसंख्या उभारेल असं वाटलं होतं, पण तसं झालं नाही. अर्थात याचं श्रेय जसप्रीत बुमराह आणि त्यांच्या साथीदारांना दिलंच पाहिजे. त्यांनी शेवटच्या सत्रात australia चे 4 गडी झटपट बाद केले आणि australia रोखून धरलं. 6 बाद 311. आज भारताची इनिंगची सुरुवात होणार आहे. आता australia चा पहिला डाव किती धावावर संपुष्टात येतो हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि त्यानंतर भारतीय फलंदाज australia च्या माऱ्याचा कसा सामना करतात हे बघणं अतिशय महत्त्वाचं आहे. अर्थातच आजचा दिवस हे सामन्याचं भवितव्य ठरू शकतो. मेलबर्न स्टेडियमवर अतिशय उत्साहाचं वातावरण आहे. आज सकाळी जरा हवामान ढगाळ होतं, अधूनमधून हवामान ढगाळ पण राहतंय. 2-3 पावसाचे असे मध्ये मध्ये थेंब पण पडलेले आहेत. पण एकंदरीत अतिशय उत्तम आणि cricket ला पोषक असं वातावरण आहे आणि खेळ निश्चित होईल यात शंका नाही. इथलं वातावरण तर अतिशय जबरदस्त आहे, उत्साहाचं आहे. मी तुम्हाला आता काही इथली खास अशी क्षणचित्र दाखवणार आहे, की पहा, अतिशय उत्साहाचं वातावरण आहे. Uday Biniwale, Melbourne cricket ground, Australia.
Almost on the concourse. We're like 3-4 meters away.
Go India, go!